इथे मी 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण कुठल्याही कंपनीचं वापरू शकतो किंवा मग आपली घरची चणा डाळ दळून आणली तरीही चालेल. तर हे बेसन पीठ मी छान चाळून घेते, जेणेकरून त्याच्यात काही कचरा असेल किंवा गाठी असतील ते निघून जातील. आता याच्यात मी 3.5 चमचे ओवांची पावडर टाकून घेतलेली आहे. ओवा मिक्सरमधून बारीक करून त्या चाळून घेतल्या होत्या. 1 ते 1.5 चमचा मी इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे. तर आता लाल तिखटाची क्वांटिटी आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. ओवांची सुद्धा क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि थोडासा हिंग म्हणजे पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आता हे सगळं मी एकजीव करून घेते. यानंतर आपल्याला इथे 200 ml तेल टाकून घ्यायचं आहे. 1 किलो पिठासाठी 200 ml तेल वापरायचं, अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. आणि आता हे तेल व्यवस्थित ह्या पिठाला लागेल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. बेसन पीठ असल्यामुळे अगदी कमी पाणी लागतं, कमी पाण्यातच आपल्याला हे बेसन पीठ भिजवायचं असतं आणि थोडं थोडं पाणी टाकायचं जेणेकरून आपल्याला अंदाज येतो की अजून आपल्याला किती पाणी वापरायचं आहे. आता हे पीठ भिजताना हे पीठ थोडंसं सैल आपल्याला भिजवून घ्यायचं असतं. जशी आपली पोळ्यांची कणिक असते ना त्यापेक्षा थोडंसं सैल असं हे पीठ भिजवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी इथे हे शेवेसाठीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता शेवेचा जो साचा असतो त्याला मी सगळ्यात छोटी म्हणजे जी बारीक जाळी असते ती लावून घेतलेली आहे आणि आतून तेल लावून मग हे पीठ त्या साच्यात भरून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता अशा पद्धतीने मी ही शेव ह्या कढईमध्ये टाकून घेते. तेल कडकडीत गरम आहे, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि त्यानंतर आता ही शेव आपल्याला दोन्ही बाजूंनी छान तळून घ्यायची आहे. शेव बनवताना कधीही असं पसरट भांडं घ्यायचं जेणेकरून ही शेव तळायला सोपी जाते आणि तेलही कमी लागतं. मी ही शेव छान दोन्ही बाजूंनी आलटून पालटून तळून घेते. मध्यम गॅसवरती मी ही शेव तळून घेते. शेव टाकताना फक्त गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि नंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. अशा पद्धतीने ही शेव इथे तळून झालेली आहे. आता मी उरलेली बाकी सगळी शेव छान ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. इथे मी एका परातीत 1 वाटी मैदा घेतलाय आणि त्यात 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही हे पूर्ण मैद्यात सुद्धा बनवू शकता. आता ह्याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. यासोबतच ओवा सुद्धा आपण इथे टाकू शकतो. चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलेला आहे आणि 4 ते 5 चमचे मी इथे मोहन टाकून घेतलंय. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप मी इथे घेतलेलं आहे.
मोहन टाकून झाल्यानंतर आपल्याला हे एकजीव करून घ्यायचंय. आता हे अशा प्रकारे छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर हातात याची मूठ बनवून बघायची. अगदी अलगद दाबल्याने सुद्धा जर मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी व्यवस्थित आहे आणि जर मूठ तयार होत नसेल तर अजून थोडंसं तेल आपण याच्यात ऍड करायचंय. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचंय. तर अगदी आपल्याला घट्ट असं पीठ याचं मळून घ्यायचंय, अजिबात सैल असायला नको. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपण अगदी 5 मिनिटं फक्त झाकून ठेवू, जेणेकरून पीठ छान सेट होईल. आता पुन्हा मी एकदा हे पीठ मळून घेते. आता हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण शंकरपाळे बनवायला सुरुवात करू. तर ह्यातला एक गोळा मी इथे घेतलेला आहे आणि त्याची इथे मी अगदी पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय इथे मी अगदी पातळ पोळी याची लाटून घेतलेली आहे. आता याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तेलाऐवजी इथे आपण प्रत्येक ठिकाणी तुपाचा सुद्धा वापर करू शकतो. पोळीला तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं मी पीठ भुरभुरून घेतलंय आणि अशा पद्धतीने त्याची एक घडी करून घेतली आहे. पुन्हा वरती थोडंसं तेल लावून पुन्हा त्याच्यावर पीठ भुरभुरून घ्यायचंय आणि आता याची अशी एक घडी करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रमाणेच आपल्याला याची घडी करायची आहे, तेव्हाच आपली जी शंकरपाळी आहेत त्याला अगदी खारी बिस्किटसारखे लेयर्स येतील. आता हे मी अशा पद्धतीने पुन्हा लाटून घेते. आता हे लाटताना आपल्याला हे चौकोनी आकारातच लाटून घ्यायचंय. हे पहा, यावेळी आपल्याला हे खूप पातळ लाटायचं नाहीये. अशा पद्धतीने थोडं लाटून घेतल्यानंतर पुन्हा याच्यावर थोडंसं तेल पसरून घ्यायचंय आणि थोडं पीठ टाकून घ्यायचंय. आता ह्या पद्धतीने उभीच त्याची घडी करून घ्यायची आहे. हे बघा, अगदी अशा पद्धतीने ही घडी करून झाली की आता पुन्हा हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचंय आणि ह्यावेळी हे असं सरळच लाटायचं. आपल्याला याची शंकरपाळी कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हे शंकरपाळी कापून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पूड न करता सुद्धा जेव्हा आपण ती पोळी लाटतो तर तेव्हाच याचे शंकरपाळे कापून तळून घेऊ शकतात. पण हे पूड केल्यामुळे हे शंकरपाळे अगदी खारीसारखे छान खुसखुशीत होतात. हे पहा, तुम्ही बघू शकताय शंकरपाळे इथे आता कापून झालेले आहेत. आता हे शंकरपाळे आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलंय. आता हे तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, अगदीच कडकडीत गरम नाही करायचंय. थोडं गरम झाल्यानंतर लगेच याच्यात शंकरपाळी टाकायची आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकत असाल मी इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही शंकरपाळी अगदी गोल्डन ब्राऊन होतील इथपर्यंत तळून घ्यायची आहे. हे पहा, शंकरपाळी तळत असतानाच त्याचे जे लेयर्स आहेत ते छान वेगळे व्हायला लागतात आणि अगदी खारीसारखी ही शंकरपाळी दिसायला लागतात.
अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, काहीच याला खूप जास्त वेळ लागत नाही किंवा साहित्य सुद्धा अगदी थोडंसंच लागतं. तर हे पहा, अशा पद्धतीने ही शंकरपाळी मी गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतलेली आहे आणि आपली ही छान खुसखुशीत अशी जिरा शंकरपाळी किंवा खारी शंकरपाळी तयार झालेली आहे. अगदी खारीसारखे लेअर याला आलेले आहेत आणि तोडून पाहिल्यानंतर त्याचा जो क्रिस्पीपणा आहे तो तुमच्या लक्षात येत असेल की किती छान ही शंकरपाळी तयार झालेली आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी बदाम घेतले. इथे मी कच्चेच बदाम घेतले. तुम्हाला हवे तर तुम्ही हे भाजून घेऊ शकतात किंवा थोडंसं तुपामध्ये हे फ्राय सुद्धा करून घेऊ शकतात. आता हे मी मिक्सरमधनं बारीक पावडर याची करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता बदाम मिक्सरमधनं बारीक करून आले की त्यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर 1 वाटी बदामसाठी मी पाव वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 ते 2 चमचे आपल्याला याच्यात साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता गूळ आणि तूप टाकल्यानंतर हे पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतायत बदामाची अशी ओलसर पावडर इथे आता तयार झालेली आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. आता आपण जे बदामाची पावडर काढून घेतलेली आहे त्याचे आपल्याला छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. बदाम मुळातच थोडेसे गरम असतात, तर त्या अंदाजाने तुम्हाला हवा त्या आकारात लाडू बनवू शकतात. मी इथे थोडे छोटे छोटे लाडू बनवून घेतले. तर मग अशा पद्धतीने झटपट तयार होणारे बदामाचे लाडू इथे तयार झालेले आहेत. या लाडूंमध्ये तुम्ही खारीक, खोबरं किंवा अजून इतरही पदार्थ ॲड करू शकतात. एका ताटात 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्यासोबतच 4 चमचे मी इथे पावभाजी मसाला टाकून घेतलाय. चवीपुरता मीठ टाकायचं. हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. हे जे मसाले किंवा मीठ आहे ह्या पिठात अगदी छान एकजीव व्हायला पाहिजे. त्यानंतर याच्यात 2 टेबलस्पून तेल टाकून घेतलं किंवा आपला पोहे खाण्याचा चमचा घेतला तर 4 चमचे तेल टाकून घेतलं. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण शंकरपाळ्यांसाठी किंवा पुरीसाठी मळतो तसा घट्ट गोळा इथे मळून घेतलेला आहे. आता हे पहा, थोडंसं तेल टाकून हा गोळा मी पुन्हा एक 2-3 मिनिटं मळून घेणार आहे. आता इथे आपलं हे जे कणिक आहे किंवा हा जो गोळा आहे हा तयार झालाय. आता या कणकेतला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून आपल्याला याची अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची, आपला पापड असतो तशीच. तर हे पहा, ही अगदी पातळ पोळी लाटून झालेली आहे. आता एका जाळीच्या साहाय्याने किंवा आपल्याला हव्या त्या आकारात ही पोळी कट करून घ्यायची आहे.
तर हे फक्त एवढ्यासाठी की सगळे हे जे खाकरे आहेत पावभाजी खाकरे हे एकसारखे व्हायला पाहिजे म्हणून. पोळी कट करून झाल्यानंतर तवा गरम करायला ठेवला, त्यावर ही पोळी टाकून घेतली. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची. लो गॅसवरती आपल्याला हा जो खाकरा आहे हा चांगला भाजून घ्यायचा आहे. खाकरा भाजत असताना एखाद्या स्वच्छ कापडाचा वापर करायचा, त्याने हा खाकरा प्रेस करायचा, म्हणजे हा खाकरा अगदी छान खरपूस असा भाजला जातो. लो फ्लेमवरती खाकरा खरपूस होईल इथपर्यंत छान प्रेस करत दाबून असा भाजून घ्यायचा. तर हे पहा, इथे हा पावभाजी खाकरा अगदी छान खरपूस भाजून झालेला आहे आणि अशा पद्धतीने पावभाजी खाकरा इथे तयार आहे.
इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप बटर घेतलं आहे. जे आपलं नेहमीचं नॉर्मल अमूल बटर असतं ते वापरलं तरी चालेल किंवा घरी काढलेलं लोणी असेल ते वापरलं तरी चालेल. अर्धा कप रूम टेम्परेचरवरचं बटर आपल्याला घ्यायचं आहे. त्यात अर्धा कप पिठी साखर टाकून घ्यायची आहे. आता ही पिठी साखर आणि हे बटर छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत हे जे बटर आहे किंवा ही जी पिठी साखर आणि बटर आहे हे छान क्रीमी होत नाही इथपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर हे फेटण्यासाठी आपल्याला साधारण 7 ते 8 मिनटं लागतात. हे मी हातानेच म्हणजे चमच्यानेच फेटून घेते, त्यामुळे 7 ते 8 मिनटं इथे मला लागलेत. आणि तुम्ही बघू शकतायत अगदी आपलं केकचं क्रीम असतं तशा पद्धतीने हे छान क्रीमी झालेलं आहे. आता याच्यात कस्टर्ड पावडर टाकायची आहे. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरली आहे. पाव कप कस्टर्ड पावडर मी इथे टाकून घेतली आहे. टेबलस्पूनचं माप घेतलं तर 4 ते 5 टेबलस्पून ही कस्टर्ड पावडर आहे. त्यासोबतच 1 कप मैदा टाकून घ्यायचा आहे आणि पाव चमचा याच्यात आपल्याला बेकिंग पावडर टाकून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं बेकिंग पावडर टाकायचं, जो पाव टीस्पून असतो एवढंच. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर त्यात पाव चमचा वेलची पावडर टाकून घेतली फ्लेवरसाठी. यासोबतच तुमच्याकडे जर रोज इसेन्स असेल तर तोसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि पाव कप मी इथे टुटी फ्रुटी टाकून घेतल्या आहेत, छान रंगीत दिसणाऱ्या. हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता हातानेच आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं घट्ट वाटतं, त्यामुळे ह्याच्यात आपल्याला अगदी 2 चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून. 2 टेबलस्पून दूध टाकल्यानंतर हे छान एकजीव करून घेते. आता हे दूध टाकताना अगदी एकदम टाकायचं नाही, आधी 1 टेबलस्पून टाकायचं, मग आवश्यकता वाटली तर अजून दुसरा टेबलस्पून टाकायचं. आता तुम्ही बघू शकतायत हा छान सॉफ्ट असा डो मी इथे तयार करून घेतलाय.
आता अशा प्रकारे एखादा प्लास्टिकचा कागद घ्यायचा किंवा बटर पेपर घेतला तरी चालेल. त्यावरती हा जो आपण डो बनवून घेतला होता तो ठेवायचा आहे आणि याला आपल्याला चांगलं रॅप करून घ्यायचं आहे. तर छान चौकोनी आकार आधी ह्या डोला द्यायचा आणि ह्या पेपरमध्ये अगदी घट्ट असा गुंडाळून घ्यायचा आहे. तर हे पहा, मी आता हे छान गुंडाळून घेतलं आहे आणि ह्याला चौकोनी आकार दिलेला आहे. याच्या ज्या दोन्ही बाजू आहेत त्यासुद्धा अगदी बंद करून घ्यायच्या. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे साधारण अर्ध्या तासासाठी, म्हणजे हे छान सेट होईल. तर अर्धा तास झालेला आहे, हे मी आता फ्रीजमधून काढते. तुम्ही बघू शकतायत हे अगदी छान आता सेट झालेलं आहे. आपल्याला याचे कुकीज कट करून घ्यायचे, त्यामुळे आपल्याला हे सेट करून घ्यावं लागतं. आता अगदी अर्धा अर्धा इंच आकाराचे मी इथे हे कुकीज कट करून घेते. आपल्याला हवे तेवढे जाड बारीक आपण इथे हे कट करू शकतो. आता हे कुकीज मी जेव्हा कट केले तर तेव्हा मला बारीक वाटत होते, पण ते जेव्हा बेक होतात तर बेक झाल्यानंतर ते फुलतात आणि फुलल्यानंतर ते खूप जाड असे तयार होतात. तर त्यामुळे तुम्ही याच्यापेक्षा अजून थोडेसे बारीक कट केले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एका ताटाला मी तूप लावून घेतलं आणि ह्या ताटावरती हे कट करून घेतलेले कुकीज ठेवले. तर हे कुकीज जवळपास दुप्पट फुलतात, तर त्यामुळे तेवढं आपल्याला ह्या ताटामध्ये जागा शिल्लक ठेवायची आहे, म्हणजे तेवढ्या अंतरावर हे कुकीज ठेवायचे. तर हे पहा, कुकीज ताटात ठेवून झाले. त्यानंतर कढई प्रीहीट करायला ठेवली होती, त्यामध्ये एक जाळी ठेवली आणि ह्या जाळीवरती आता कुकीज ठेवलेले हे ताट ठेवून घेतलं. आता ह्याच्यावरती आपल्याला एखादं घट्ट असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर मी ह्या कढईला व्यवस्थित ताट झाकून कवर करून घेतलेलं आहे आणि आता मंद गॅसवरती हे जे कुकीज आहेत हे आपल्याला साधारण 25 ते 30 मिनटं छान बेक करून घ्यायचे. अधूनमधून चेक करायचं. तर हे कुकीज खालच्या बाजूने थोडे लालसर व्हायला लागले की समजायचं कुकीज तयार झालेत. सुरुवातीला थोडे नरम वाटतात, पण 1-2 तास थंड झाल्यानंतर ते छान क्रिस्पी असे तयार होतात.